तर नमस्कार, तुमच्या मनातील आत्तापर्यंतचे लाडकी बहीण योजनेचे सर्व प्रश्न मी या व्हिडिओत सॉल्व्ह करणार आहे. पैसे केव्हा येणार आणि ज्यांचे पैसे अजून आले नाहीत ते का आले नाहीत, हे सगळं मी या व्हिडिओमध्येच सांगणार आहे. पण तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा अशाच पद्धतीचे महत्त्वपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी. त्याच्या आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा व्हिडिओ बघा.
कोणतीही शंका मनात ठेवू नका. जी जी आश्वासनं आम्ही दिलेली आहेत, ज्या ज्या योजना आम्ही सुरू केलेल्या आहेत, एकही योजना आम्ही बंद होऊ देणार नाही. ज्या लाडक्या बहिणींनी महायुतीवर प्रेम दाखवलं, हे अधिवेशन संपल्याबरोबर डिसेंबर महिन्याचा हप्ता त्यांच्या खात्यामध्ये आम्ही टाकतो आहोत. आणि काहीच बदल नाही. नाना, मी या ठिकाणी स्पष्ट करू इच्छितो, कुठलेही नवीन निकष नाहीत, आता तर सगळ्यांनाच टाकतो आहोत. पण ॲपरंटली असं लक्षात येत आहे की काहींनी चार चार खाती उघडलेली आहेत. तर जसं समाजामध्ये चांगल्या प्रवृत्ती असतात, त्याच्या काही वाईट प्रवृत्ती असतात. एखादी योजना जर चुकीच्या पद्धतीने कोणी वापरत असेल तर जनतेचा पैसा आहे, तुमची आमची सगळ्यांची जबाबदारी आहे की तो योग्य प्रकारे गेला पाहिजे. आता मागच्या काळात आम्हाला लक्षात आलं, माणसानीच 9 खाती काढली, आता त्याला लाडकी बहीण म्हणायचं कसं? पण लाडका भाऊही म्हणू शकत नाही, कारण बहिणींच्या पैशावर डल्ला मारतो तो लाडका भाऊ कसा?
तर तुम्ही ऐकलं असेल, डिसेंबर महिन्याचे लाडकी बहीण योजनेचे हप्ते डिसेंबर महिन्यातच जमा होणार हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर. आणि जे काही लोक बोलत होते की फॉर्म अनेकदा चेक होणार, फॉर्म अनेकदा चेक होणार, तर ते फॉर्म आता परत एकदा चेक होणार नाहीत. तुम्ही आत्ताच्या व्हिडिओमध्ये पाहिल्याप्रमाणे देवेंद्र फडणवीस म्हणत आहेत की लाडकी बहीण योजनेअंतर्गत काही लोक फ्रॉड करत आहेत, तर तशा फ्रॉड करणाऱ्या लोकांवर कायदेशीर कारवाई होईल आणि त्यांच्याकडून ते पैसे वसूल करण्यात येतील व इतर कोणत्याही लाडक्या बहिणींचे फॉर्म आता परत एकदा चेक होणार नाहीत. तर आता कमेंट सेक्शनमध्ये जास्तीत जास्त विचारला जाणारा प्रश्न म्हणजे की आम्ही फॉर्म भरलाय पण आमचे पैसे अजून आले नाहीत, तर आम्ही काय करायचं? तर मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगत आहे की केवायसी करा, केवायसी करा, तर तुमचे पैसे येतील. तर काही लोक कमेंटमध्ये बोलत आहेत की आम्ही केवायसी केलं, अजून आमचे पैसे आले नाहीत. ज्यांनी खरोखर केवायसी केलं व त्यांचे पैसे आले नाहीत त्यांच्यावर मी एक स्पेशल व्हिडिओ बनवेन. पण ज्यांनी केवायसी केलं नाही त्यांनी केवायसी करून घ्या, त्यांचे पैसे 100% येणार आहेत. आणि लाडकी बहीण योजना केवायसी याच्यावर आपला लवकरात लवकर व्हिडिओ येईल, त्यामुळे तुम्ही चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.